Ram Ram मंडळी. बघा, माझ्या इथं फर्निचर झालं, मग त्याच्यातून काही लाकडं उरले होते, त्याच्यापासून मी काही वस्तू बनवल्या. त्यातली एक वस्तू ती म्हणजे हा चौरंग. बघा कसा बनवला, एकदम म्हणजे याची जी हे आहे म्हणतात स्ट्रेंथ, ती माझ्या मुलींनी व्यवस्थित चेक केलेली आहे. कसा बनवला ते बघू आपण. ह्या तीन पाट्या सारख्या कट करून घेतल्या. जेव्हा मिस्त्री काका काम आवरलं असं म्हटलं तेव्हा मी त्यांना काही उरलेल्या पाट्या ह्या व्यवस्थित कट करायला लावल्या होत्या. आणि बघा त्यातल्याच ह्या काही पाट्या, त्या तीन पाट्यांना व्यवस्थित करून त्याच्यावर चार आपल्याला व्यवस्थित पाय जोडायचे आहेत त्या चौरंगाचे. तर मग आधी जोडून घ्यायचे ते पाय, कारण की आधी जर आपण फेविकॉलनं जोडलं तर आपल्याला खिडा मारता येणार नाही, कारण आपण काही प्रोफेशनल नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं चूक होण्याची शक्यता आहे. म्हणून मग मी आधी व्यवस्थित चारही खिडे मारून घेतले आणि मग म्हटलं आपण आता याला व्यवस्थित फेविकॉलने जोडून घेऊ. त्यासाठी मी आधी फरशीवरती व्यवस्थित एक पिशवी अंथरून घेतली आणि त्याच्यावर कागद ठेवला, कारण की आपण जो ग्लू लावणार आहे तो त्या पिशवीला लागणार नाही, यासाठी मी त्याच्यावर पेपर व्यवस्थित अंथरून घेतला. आणि या दोन्ही कोपऱ्यांना आणि मधल्या पाटीच्या दोन्ही कोपऱ्या म्हणजे दोन्ही साईडला आपण ग्लू लावून व्यवस्थित चिपकवून घेणार आहे. बघा, आणि परत जर ग्लू लूज झाला किंवा काही तुटू फुटू नये यासाठी मध्ये दोन मी व्यवस्थित अशा स्ट्रीप पॅक करून घेतल्या, त्यांना छान खिळेसुद्धा मारून घेतले व्यवस्थित, ज्याच्यामुळे आत्ता गॅरंटी झाली की हा मुडणार नाही म्हणून. आणि मग काय, घरी थोडा फोरमायका उरलेलाच होता, तो सुद्धा घेतला, व्यवस्थित कट करून घेतला. तो मी कैचीनेच कट केला, थोडा कठीण गेला पण मग होऊन गेला. हिम्मत हे मर्दा मदत हे खुदा. एकदा आपण करायला लागलं ना की मग देवसुद्धा आपल्याला प्रत्येक गोष्टीत मदत करतो. आणि मग काय, व्यवस्थित तो सुद्धा फेविकॉलने चिपकून घेऊन ठेवला आणि त्याला टेप लावून दिले काठाने, ज्याच्यामुळे ते व्यवस्थित. कारण माझ्या इथं फर्निचरचं काम सुरू होतं तेव्हा मी थोडा वेळ काढून ते काका कसे बनवतात, कशी बाइंडिंग करतात हे पाहायला येत होते, कारण म्हटलं भविष्यात आपल्यालासुद्धा कामात येऊ शकतं. आणि मग बनवलं ते. तरी पण थोडे ते पाय होते ते मी फिक्स केलेले, ते थोडे हलत होते. मग त्यासाठी उपाय म्हणून मग मी काय केलं, एक तोच याच्यामधला जी भुगी असते लाकडाची ती मिळते, ती आणली आणि त्याच्यामध्ये फेविकॉल मिक्स केला आणि ते पूर्ण जॉईंट केला चारीही पायांना व्यवस्थित, आणि चौरंगाच्या काठाने सुद्धा ते व्यवस्थित लावून दिलं, ज्याच्यामुळे जो खरबडा दिसणारा चौरंग होता तो सुद्धा प्लेन झाला. आणि सुकल्यानंतर छान आपल्याला पॉलिश पेपरने त्याला व्यवस्थित पॉलिश करून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे त्याच्याचा रखरखपणा आहे तो सुद्धा निघून जातो. आणि मग काय, घेतला कलर करायला व्यवस्थित. आधी एक छान प्रायमरपैकी उरलेलाच कलर होता तो दिला लावून आणि नंतर हा वुडन कलर दिला लावून. झाला मग माझा चौरंग तयार. असे मी एक नाही तर दोन चौरंग बनवले. आणि तुम्हाला तर सांगितलंच, याच्या क्वालिटी चेक माझ्या स्वतः मुलीने त्याच्यावर बसून खेळून केलेला आहे, त्याच्यामुळे त्याची काय क्वालिटी आहे हे माझ्या तरी लक्षात आलेली आहे. म्हणजे मला गॅरंटी आहे, मी आहे तोपर्यंत तरी हा चौरंग मोडणार नाही. असे हे छानपैकी दोन चौरंग मी बनवून घेतले. नाहीतरी वेस्ट मटेरियल होतं, मग म्हटलं काहीतरी बनवून बघा, तर याच्यातून असे छान असे दोन चौरंग तयार झाले. बघा, तुमच्या इथं जर काही फर्निचरचं काम झालं तर त्याच्यामध्ये बरेच असे लाकडाचे तुकडे असतात जे उडतात, जे आपण फेकून देतो. त्याऐवजी आपण अशा छोटे छोटे जुगाड लावून काही वस्तू बनवल्या ज्या आपल्याला आयुष्यभर कामात येऊ शकतात. Thank you for subscribe, like, share and comment.